जीवन त्यांना कळले हो. मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे गेले तेथे मिळले हो, चराचरांचे होऊन जीवन स्नेहासम पाजळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधुसम हृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो, आपत्काली अन दीनांवर घन होऊनी जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरीत जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो, पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले आणि परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, सायासाविन ब्रह्म सनातन घरीच ज्यांना आढळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो.